बाळा, बाळा, काय करतोय तिकडे? अगं काय ओरडते? शाळेत तरी
काय करते या? दे मला पेरू, दे मला, दे की नाही म्हणजे तू काय कर, पेरू दे, दे पेरू मला.
हा दे.
हाय हॅलो नमस्कार, मी गौरी, स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. काम आवरले आता सगळं, कपडे वगैरे धुवून झालेत, भांडे धुवून झालेत, स्वयंपाक पण झाला. इकडे भाजी टाकली बघा, भाजी शिजती, मटकीची भाजी केली. इकडे समृद्धीची मशीन चार्जिंगला लावली, याच्यात चपाती ठेवले, ते पाणी वगैरे भरून झाले, काम पण सगळं आवरले. तर चला मला थोडा व्हिडिओ शूट करावा. श्रीषा बघा तिथं झोपली श्रीषा. तर चला तुम्हाला दाखवते की आज कोण आले आपल्याकडं. कुठून बसू श्रेया? हे बघा कोण आले, आले का गावावरून. काल पप्पा तिथे गेलता आणाय तिला, मामा आता तिला दोन मध्ये घालवायला आणि तिथून मग परत पप्पा तिथे घेऊन आले है ना. सुट्टी लागली ना, पेपर झालं का नाही सगळं?
झालं.
मी बघा समृद्धी आमची, समृद्धीला अभ्यास शिकवते श्रेया आणि बाळा झोपलाय तिकडं. चला ह्यांना आज अजून आंघोळ वगैरे झाली, गन पावडर केलाय सगळ्यांचा. आता फक्त त्यांना जेवायला द्यायचंय. भाजी होती म्हणून थांबली.
परत ना जेवलो आम्ही कट व्हिडिओ बनवणार आहे बाहेरचा येऊन आणि मग कट्ट्यावर खेळायला जाणार आहे.
हम्म हम्म बाहेर खेळायला जाणार आहे तिला, बाहेर खेळायला जायला आवडते तिला.
आधी व्हिडिओ बनवणार, आधी जेवणार, मग व्हिडिओ बनवणार, आधी जेवणार, मग इथं बघितलं.
इथं बघून बोलायचं ह्याच्यात इतकं बोलायचं लांब न बघायला. तर चला मी
आम्ही जेवल्यावर ना व्हिडिओ बनवणार आहे आणि कट्ट्यावर खेळायला जाणार आहे.
तर चला मी ह्याला जेवायला देते, भाजी पण शिजत आली आता आणि माझं काम आवरून घेते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते. आणि गावावरनं काय काय आणलंय ती ती पण तुम्हाला दाखवते मी. चला
आता
हे बघा काय काय आणलंय. तांदूळ आणले ते आपल्याला इडली वगैरे करायला लागते तर तांदूळ, त्यासाठी तांदूळ आणले त्या. मम्मीला सांगितलं होतं मी द्यायला, तर मम्मीनं दिले ते. हे म्हटलं मी काय लय वजन आणणार नाही, त्याच्यामुळे दहा पंधरा किलो दिले ते. आता आम्ही परत गावाला गेलो मग बाकीचं आणणार आहे. आणि डाळिंब पण दिले ती मम्मीनं आमच्या, हो का, रात्री खाल्ली. आणि पेरू पण दिले ते, हो का, दिसला पेरू? पेरू आणि हे बघा खोबरं, तिथं खोबरं चांगलं भेटत नाही, मग भैयाने दुकानातनं घेऊन दिले खोबरं ही. आणि ही आमच्या तिथं तुम्हाला म्हटलं का नाही, ही आहे खारे शेंगदाणा फुटाणे तिथं बांधतात, त्याचा कारखाना आहे. तर तिथून खारे शेंगदाण्याचा एक पुडा आणि फुटाण्याचा एक पुडा घेऊन आले ते. आलाय भैया, श्रेयाला घेऊन आलता दोनपर्यंत, आणि तिथून मग तिचा पप्पा घेऊन आले तिला दोनमधनं. एवढं सगळं सामान आणलंय. आणि मग येताना बहुतेक आम्ही गाडीच करू, त्यावेळेस मग जास्त सामान घेऊन येऊ. वजन आणणं होत नाही इतक्या लांबनं, परत ट्रेन वगैरे बदलायला लागते, त्याच्यामुळं. या सगळ्यांनी फुटाणं खायला, आमच्या सगळ्यांना शेंगदाणं आणि फुटाणं खूप आवडतात. समृद्धीला तर आमच्या इतकं फुटाणं आवडतात आणि शेंगदाणं आवडतात. आणि बाळा तो तिकडे झोपला या, दिसलं का
बाळाला काहीच आवडत नाही. मी तर अभ्यास मी तर अभ्यास करते, पण दीदी जेवते आणि झोपते,
समृद्धी? इथं बघून बोलायचं.
खेळते आणि झोपते, तेवढंच आहे तिला. मी तर अभ्यास करते, ती नाही करत. आता अभ्यास ठेवून दिलं, मी शिकवत होती.
तर चला मी त्यांना जेवायला देते आणि त्यात सामान भरून ठेवते आणि मग तुमच्यासोबत बोलते.
मला
हे बघा त्यांचं चाललंय इथं गॅलरीमध्ये बसून अभ्यास. हा दाखवतो मी तुम्हाला. हो का, दिसला का? बहिणी बहिणींचा अभ्यास चाललाय. श्रेया शिकवते समृद्धीला सगळं, ए बी सी डी वगैरे. बाळा झाडून पाहायला द्यायचा, झाडू मागं उचलून तिकडं झाडू पाय झाडू देव देवबाप्पा असतो झाडू. तर चला म्हणलं थोडा व्हिडिओ शूट करावा. खाली नाही त्यांना खेळायला, पण त्याचा अभ्यास करते त्यामुळे थांबलो या. अभ्यास करून द्यावा म्हणलं. श्रेयाला पण होमवर्क दिलाय ना. आणि आता श्रेया गेली एच के जीला, एल के जीत नाही एच के जीला गेली, मग पुढच्या वर्षी पहिलीला टाकायची तिला. नाही बघा ए बाळा श्रीषा, थांब मी तुम्हाला तिथे श्रेयाचे हँड हँडरायटिंग दाखवती बॅक कॅमेऱ्याने. ही बघा समृद्धीनं बी किती छान लिहिलंय. रोज एवढा मन लावून अभ्यास करत नाही, पण आज बघा अभ्यास केलाय मन लावून चांगला छानपैकी. हो का दाखवते, हो का ही समृद्धीनं लिहिलंय बिन बघता, म्हणजे हिनं शिकवलंय, म्हणजे बिन बघताच लिहिलंय हिचं बघून. मधनं मधनं काय काय चुकलंय बरं का तिचं. ही वन टू क्लिअर कट काढलंय
काय काय चुकलंय ग? काय चुकलंय तुझं?
हे लिहिलेलं
विसरलीस काय? शिंगायला तिने.
हां, हे लिहिलेलं, हां बघा छान लिहिलंय का नाही.
आणि एक स्पेलिंग.
आणि हे बघा, हे बघा
मम्मी
ही श्रेयाचं हँडरायटिंग आहे, श्रेयाने लिहून दिलं हे इकडचं.
मम्मी एवढं ह्याच्यातलं माझं दाखव.
हे बघ किती सुंदर अक्षर आले. असलं काढायचं.
शी
हा हे बघा, हे आधी असलं लिहित होती पण टीचर म्हणले असलं मोठं मोठं काढ. बघा कसलं मोठं मोठं काढलंय. पण हे बघा किती छान नाजूक लिहिलं आहे का.
इथलं दाखव.
हँड रायटिंगला सुंदर आहे तिचं. हो का. आता ती फक्त आणि फक्त पाच वर्ष पूर्ण होऊन तिला सहावं वर्ष लागलंय. तिला सहा वर्षाची आहे ती. किती छान हँड रायटिंग आहे बसा बघा किती मस्त मस्त लिहिलंय अक्षर बघा तिचं. लय हुशार आहे, इतकी हुशार आहे ना मॅडमचा सुद्धा फोन येतो, इतकं मॅडम नाव असते आमच्या श्रेयाला.
म्हणलं होतं की बाबांना मॅडम टीचर तिकडं तिला नेरायला पाठवू नका, इथंच राहू द्या शाळेला म्हणून. इथं नाही गे नाही राहिली मी तिथं, इथं चालली.
सुट्टीला आली तो शाळेला तिकडेच लावायचंय.
सुट्टी लागली होती तेव्हा पण म्हणलं होतं मी इथंच राहा, जाऊ नको तिकडं.
होय. अजून मराठीचं दाखव, मराठीत हँड हँड रायटिंग दाखव.
आता माझी इथं राहिली.
तिचं हँड रायटिंग, श्रेयाचं हँड रायटिंग आहे काही. हे तिचं हँड रायटिंग आहे श्रेयाचं. बघ किती छान लिहिलंय. हे चित्र स्व स्वतःने काढलं तिनं सगळे चित्र. हो काही ही अननस, ही आरसा, ही अंगठी, इमारत. तिचं अक्षर लय मस्त आहे. हे बघा कसलं अक्षर भारी भारी काढलंय. बघितलं का हो काही? तिचं मस्त हँड रायटिंग आहे. ही समृद्धीचं बघा, समृद्धी दाखवते तिचं पण बघा. हां समृद्धी पण आमची हुशार आहे बरं का. आणि ही बघा मॅडम, मॅडमचं चाललंय हो का. वरची कोणती तर निघली मॅडमची. लिहिले हो काय का. ठेवा. श्रेयाचं हँड रायटिंग बघा किती छान आहे. हँड रायटिंग सुंदर आमच्या श्रेयाचं, लय मस्त अक्षर आहे बाळाचं आमच्या. हे अक्षर किती सुंदर काढती ती. लय अभ्यासाचा ना हो का घेतला बघा अभ्यास, बसले अभ्यास कर दिसला का हो का. आणि ह्याने समृद्धी पण अभ्यास करायला लागली आता, तिला पण नाद लागला नाही. ती मोबाईल सारखा मोबाईल घेऊन बसायची. आता निवांत ठेवा.
झालाय तुझा अभ्यास.
गॅलरीत बसवले ते, कारण गॅलरीत हवा लागते ना जरा तिकडची, त्यामुळे गॅलरीत बसवले ते.
अगं झालाय तुझं.
भांडणं पण लय करते त्या.
माझं राहिलंय.
नी बघा हिला पाहिजे पण हिला काय बाहेर सोडली नाही. इकडं आतले वळती त्यांची पुस्तकं ही, म्हणून त्यांना बाहेर बसवले तिकडं आणि हिला आत सोडली. बाळा श्रीषा कुठे गेली बाय माझी? इकडे आहे मग पाठीमाग. हो बाळा चाललं बघा तिकडं जाळीकडं, नेटकडं दिसली का? बाळाला मच्छर चावत होतं म्हणून रात्री नेट काढली होती.
मी बघ मी बघ.
कापून दिलाय खायला काय छानपैकी दुपारचा. आणि इकडे बघा श्रीषा सुद्धा खाते पेरू. श्रीषाला पण पेरू आवडतो ना बाळा? श्रीषा, श्रीशू, तर या सगळ्यांनी पेरू खायला. मी पण खाते पेरू. हा जोड आमची कशी वाटते जोड? सरजा राजा ह्यांचं काय नाव द्यायचं?
तिचं मॅडम नाव ठेवायचं.
गावाकडं आणलेलं पेरू आहे तर
बघ ना बाळ खातंय तर आमच्या मागा येतंय.
त्याला ठेवा अजून बाळाला.
ठेव बाळा.
तसं नाही करायचं. दिसत मग सर मग रे पडल ती खाली. काय करते या? काय करते काय करते या? दे मला पेरू, दे मला, दे की. नाही म्हणजे तू काय कर, पेरू दे, दे पेरू मला, पेरू दे की मला, चल दे.
हा दे.
हात नाही, पेरू दे. <laughs> दे पेरू दे, पेरू दे, पेरू दे की. द्या पेरू, पेरू द्या, दे मला. चला आता सगळं काम आवरलंय. आता वाजले पाच.
आणि पप्पा आले.
आता ट्रेन पण खाली गेली, आता येतील थोड्या वेळात घरी. तर मी चहा करते आणि ह्यांना ते चहा खाली काहीतरी देते आणि नाश्ता पण करते. त्यांना आल्यावर मॉर्निंग आला आणि त्यांना नाश्ता लागतो रोज. तर तुम्ही काहीतरी हां
मम्मी काळावाला कर की बच्चा.
कळावला. आणि कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? आमच्या श्रेया आमच्या श्रेयाचा व्हिडिओ कसा वाटला?
कमेंट करून सांगा, कमेंट करून सांगा, लाईक करून सांगा, शेअर करून सांगा, सबस्क्राईब करून सांगा.
आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
हा,
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय bye कर.
thank you, बाय.
भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.
भेटू उद्याच्या उद्या पुढे काय का व्हिडिओमध्ये.
व्हिडिओमध्ये.
बाय, टाटा.